दक्षिणेत घडतेय नाराजी नाट्य. पदाधिकारी आणि नागरिकांनंतर आता कार्यकर्ते आमदार सुभाष देशमुखांच्या कार्यपद्धतीवर नाराज, चर्चेला आले उधाण. सोलापूर शहर दक्षिण विधानसभा मतदारसंघात सत्ताधारी भाजप आमदार सुभाष देशमुख यांच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा सूर ऐकण्यास मिळत आहे. ऐन निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांमध्ये नाराजी, बापूंना विधानसभा निवडणूक जड जातो की काय अशा चर्चांना आता चेव फुटला आहे. दरम्यान यापूर्वी निष्क्रिय आमदार म्हणून विरोधकांनी सूर आवळला आहे. आता नागरिकांच्या घराघरात देखील ही चर्चा ऐकण्यास मिळत आहे. अशातच पुन्हा दक्षिणमध्ये नाराजीचा सूर उमटत असल्याने सुभाष देशमुख आपल्या कार्यकर्त्यावर आणि समर्थकांवर विश्वास ठेवतात की नाही अशी कुजबूज राजकीय वर्तुळात ऐकण्यास मिळत आहे. अनेक वर्षापासून निष्ठावंत म्हणून कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यावर बापूंच्या कार्यपद्धतीवर टीका केली आहे. हद्दवाढ विभागात भाजपाची पहिली शाखा सुरू केली. महापालिकेतील विरोधी पक्ष नेतेपदी भूषवले. 30 वर्षापासून कार्यरत असलेल्या जुन्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना भाजपात स्थान नाही. पक्षात नेत्यांची गटबाजी वाढली. पक्षापेक्षा स्वतःला मोठे असल्याचे नेत्यांना वाटणे हे चुकीचं आहे. अशा परिस्थितीत पक्षात काम करणे अवघड आहे. त्यामुळे आमदार सुभाष देशमुख यांच्या कार्यपद्धतीला कंटाळून आपण भाजपा पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिला असल्याचे पालिकेतील माजी विरोधी पक्ष नेते आप्पासाहेब चौगुले यांनी यापूर्वी जाहीर केले. दरम्यान दक्षिण विधानसभा मतदारसंघातून आमदार सुभाष देशमुख यांना भाजपाने उमेदवारी देऊ नये अशी मागणी भाजपाच्या माजी नगरसेवकांनी केली होती. त्यानंतर भाजपाचे माजी विरोधी पक्षनेते आप्पासाहेब चौगुले यांनी भाजपमध्ये जुन्या निष्ठावंत अभ्यासू कार्यकर्त्यांची कदर नाही, त्यांना स्थान नाही, विचारात घेतले जात नाही. आमदार सुभाष देशमुख यांच्या कार्यपद्धतीला कंटाळून अखेर भाजपा पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा देत असल्याचे जाहीर केले. यामुळे भाजपाला मोठा धक्का मानला जात आहे. राजीनाम्याची प्रत प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे मेलद्वारे पाठवली असल्याचे चौगुले यांनी स्पष्ट केले. गेल्या 10 वर्षापासून भाजपामध्ये गटबाजी वाढली आहे, शिस्त राहिली नाही, संघटना विस्कळीत झाली आहे असे आरोप त्यांनी केले होते. दरम्यान पक्षातीलच पदाधिकाऱ्यांनी जाहीरपणे आमदारांच्या कार्यपद्धतीवर टीका केल्याने जनता आणि कार्यकर्त्यांमध्ये देखील संभ्रमावस्थाचे वातावरण पसरले आहे. भाजपाचे पदाधिकाऱ्यांच्याही ही अवस्था असेल तर आपली काय गत होईल या विचाराने कार्यकर्ते आणि नागरिक त्रस्त झालेले आहेत. गत 2 टर्ममध्ये कोणतीही विकासाची ठोस कामे झाली आहेत असा सवाल आता नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे.
सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.